नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे कामोठे येथे आणि नामदेव ढसाल साहेब यांची शहात्तरवी जयंती आहे आणि हा कार्यक्रम ज्या संघटनेने आयोजन केलं आहे दलित पॅंथर संघटना, त्या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आहेत अर्जुन शिंगे सर आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया आणि नामदेव ढसाल साहेब आणि दलित पॅंथर संघटना याबद्दल आपण त्यांचे विचार ऐकूया.
सर्वांना प्रथम जय भीम, जय शिवराय. आम्ही सर्व दलित पॅंथरचे कार्यकर्ते मान्य राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब पडवळ यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम करत असून मी आंबेडकरी चळवळीमध्ये गेल्या सोळा सतरा वर्षापासून मी पुणे शहरामधनं काम करतो आहे. आज आम्ही सर्व कार्यकर्ते पुणे शहरातून महिला आघाडी असतील, पदाधिकारी असतील, आम्ही सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित झालेलो आहोत. तरी देखील आम्ही महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार जे काय देशामध्ये आता चाललेलं आहे त्याला वाचा फोडण्याचं आम्ही काम करतोय. जिथं जिथं अन्याय होतोय तिथं तिथं आम्ही जाऊन लोकांना न्याय द्यायचा प्रा प्रयत्न करतोय. नामदेवदादा ढसाळांच्या दलित पॅंथर संघटनेच्या माध्यमातून आम्ही लोकांना न्याय द्यायचं काम करतोय. या माध्यमातून मी एवढंच सांगेल, येणारा तरुण जे पिढी आहेत त्या पिढींनी चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतलं पाहिजे आणि प्रत्येक घराघरामध्ये डॉक्टर, इंजिनिअरिंग झाला पाहिजे. अशा या मताचा आम्ही लोकांना प्रत्येक वेळी आम्ही वेळोवेळी सांगत असतो की आपण शिकला, संघटना स बाबासाहेबांनी सांगितलेले शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो तर आपण, परंतु संघटित अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. संघटित होणं खूप गरजेचं आहे. मला एवढंच या माध्यमातून सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी संघटित व्हा, संघर्ष करा, लोकांना, येणाऱ्या लोकांना, पिढींना आपण न्याय द्यायचा प्रयत्न करा. या माध्यमातून मी एवढंच सांगेल.
नक्कीच सर, आता आपण सांगितले बाबासाहेबांचं वाक्यच आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
बरोबर बरोबर
तर कुठेतरी आता जे बाकी आता हा कार्यक्रम आहे नामदेव ढसाल साहेबांचा, ही संघटना आहे दलित पॅंथर, तर दलित पॅन्थरबद्दल मी आता अनेक पदाधिकाऱ्यांशी बोललो, त्यांनी माहिती दिली.
बरोबर
पण आता कुठेतरी असं स्टेटमेंट देखील भारतात, महाराष्ट्रात येतो की बटोंगे तो कटेंगे, एक येतो सेफ आहे.
बरोबर हां हां बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, दलित पॅन्थर संघटनेचा विचार काय वाटतं?
नाही, हे काय झालंय की आपण बाबासाहेबांनी एक वाक्य सांगितलेलं आहे, सगळ्यांनी एक व्हा. कारण की हे जे लोक स्टेटमेंट देतात हे चुकीचं आहे त्यांचं. कारण की बाबासाहेबांनी सर्व समाज जातींना घेऊन एकत्र मिळून कामं केलेले आहे. शिका, संघटित व्हा म्हणजे ते नारा दिलेले आहे बाबासाहेबांनी. म्हणून ह्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे सर्वांना की आपण असे चुकीचे स्टेटमेंट ना देता सर्व समाजाला एकत्र घेऊन, सर्व सर्व समाजाला एकत्र करून आपण जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं न्याय द्यायचा प्रयत्न शंभर टक्के केला पाहिजे.
नक्कीच सर, मग तो अन्याय कोणावरती असो, जो महाराष्ट्रात भारतात राहणारा कुठल्याही समाजाचा व्यक्ती असो, अन्याय नक्कीच ते चुकीचंच आहे आणि त्याचं कोणी समर्थन बी करणार नाही.
कुठल्याही समाजाचा असो, हा कुठल्याही समाजाचा व्यक्ती असू द्या, हां नाही, शंभर टक्के नाही करणार.
नक्कीच आपल्यासोबत आहे अर्जुन शिंगे, त्यांनी म्हणजे दलित
आणि या निमित्ताने मी दादांना जयंतीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना पद्मश्री नामदेवदादा ढसाळांचा विचार आणि त्यांची कवी नक्कीच वाचला पाहिजे. आणि या निमित्ताने सर्व महापुरुषांना अभिवादन करून दादांना अर्धांजली देखील मी करतो. या ठिकाणी थांबतो.
नक्कीच आपल्यासोबत अर्जुन शिंगे सर यांनी दलित पॅंथर संघटनेचे विचार, डबल दादा नामदेव ढसाल साहेबांचे विचार आणि एक जिथे जिथे अन्याय अत्याचार होईल तिथे सर्वांनीच उभं राहिलं पाहिजे, सर्वांचं कर्तव्य आहे.
बरोबर.
नक्कीच. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.